मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज आपण किल्ले विसापूर येथे चाललोय. तर चला पाहूया आता आपण. विसापूर किल्ला पुण्यापासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. जाताना आपण आता नाश्ता करायला थांबलोय. इथं नाश्ता केल्यावर आपण आता पुढचा प्रवास सुरू करतोय. इथं समोरून एकविरा देवीला रोड जातो, एकविरा आईला, आणि इकडं मळवलीला रोड जातो. मळवलीवरून आपला लोहगड विसापूर किल्ल्याकडे रोड जातोय. तर चला आता आपण मळवलीमध्ये आलोय. तर इथं रेल्वेचं स्टेशन आहे. पुण्यावरून आपण रेल्वेने पण येऊ शकतो लोकलनी, पण इथून किल्ल्यापर्यंत नंतर आपल्याला काय प्रायव्हेट रिक्षा किंवा गाडी करून जावं लागेल, नाहीतर ट्रेकिंग करत. तर त्यात आपल्या सोयीनुसार आपण जाऊ शकतो. हे रेल्वेचं स्टेशन आहे. याच्या पुढं आलं तर आपल्याला मुंबई पुणे एक्सप्रेस रोड पाहायला मिळतो. तर चला, हा मुंबई पुणे एक्सप्रेस आहे. एकदम खतरनाक व्ह्यू दिसतो इथून. फास्ट फास्ट वाहने असतात सगळी. आता आपण इथं भाजे गावात आलोय. इथं भाजे धबधबा म्हणून फेमस आहे आणि भाजे लेणी पण आहे. तर तुम्हाला मी धबधबा दाखवतो, लेणी आपण नंतर बघू कधीतरी. हा भाजे धबधबा आहे. हा खूप पर्यटन स्थळामध्ये फेमस आहे. तुम्ही पण इथं नक्की भेट देऊ.
हे भाजे धबधबा आहे मित्रांनो, लोहगड आणि विसापूरला जाताना लागतो. इकडे भाजी लेणी पण आहे, वर चालत जावं लागतं. ते आपण गावात आहे. हा समोर दिसतोय तो लोहगड.
आता आपण भाजे गावाच्या समोर आलो तर आता आपण लोहगडाकड आणि विसापूरकड हा रोड जातोय. मध्ये खूप धबधबे वगैरे लागतात आणि व्ह्यू पॉईंट पण आहेत भारी भारी पाहण्यासाठी. हा एक धबधबा आहे. तर चला आपण आता किल्ल्याकडे जातोय. किल्ल्याकडे एकदम सुंदर आणि एकदम मनाला प्रसन्न करीन असं वातावरण झालंय. तुम्ही अवश्य भेट द्या, कारण आता पाऊस वगैरे थांबलाय, त्यामुळं एकदम व्ह्यू असे भारी भारी दिसतात.
आणि आता ही बघा, विसापूरकडे जायला ही कच्ची वाट आहे थोडी, 2 किलोमीटरची, तर काही एवढं हे नाही, पण आता आपण जाऊ शकतो. चांगली वाट आहे समोर, थोडी कच्ची ॲडजस्ट करावं लागेल.
आलोय आपण पायथ्याशी विसापूरच्या. इथं गाडी पार्किंगसाठी जागा आहे इथं. इकडं इथं हॉटेल आहे, काय खाऊ शकता आपल्याला पाहिजे इथे घेऊन. विसावा हॉटेल आहे. आता आपण ट्रेक सुरू करतोय मित्रांनो. आता ट्रेक सुरू आहे इथून. ए काक्या, काय म्हणतो तू?
काय नाही, निवांत आहे.
काय नाही, निवांत आहे. मजा येते बरं का आज फिरायला.
पहिल्यांदाच चाललोय गडावर, किल्ल्यावर.
चल चल.
काय म्हणतोय?
हा.
हे ट्रेकिंग साठी चप्पल घालून येणं चांगली गोष्ट आहे का?
नाही नाही नाही, शूज वगैरे ब्रँडेड शूज घालायला पाहिजे बरं का.
नाही नाही, एक तर शूज पाहिजे. हा,
हा.
खरं म्हणतोय मी.
आणि हे तू आणि तुमचा काय विषय आहे हे मग?
नायकी, पुमा, विमाचे शूज घालायला पाहिजे.
हे आम्हाला माहित नव्हतं ना.
काय
आम्ही दुसऱ्या वेळेस येणार शूज घालून.
ते आहे ना संकेत, ते अचानक भयानक म्हणजे झालेली गोष्ट आहे.
हा हा का?
हा
दुसऱ्या वेळेस फिक्स शूज घालून येणार.
आळंदीचा प्लॅन विसापूरला येऊन थांबलाय का?
हा,
हा, तुझ्या आग्रह असतो फक्त.
बरं बरं, ठीक आहे.
आता दाखवू नका. आता एनर्जी हे आणि जरा हे काय सोपा मार्ग आहे. त्याच्या वर जाऊन पोहायला लागत नाही आम्हाला.
कसं वाटतं रे भैया, सांग ना जरा.
एक नंबर. पैसे भेटत झालेले.
आता आपण थोडा ट्रेक केलाय 10 मिनिटाचा. इथं वरती आलोय. इथं एक पाण्याची टाकी तुम्हाला दाखवतो. पावसाळ्यामुळे फुल भरली.
टाकी.
काय रे काका हे?
ते टाकी पहिल्या काळातली पाण्याची.
हा हा. आता आपण 15 मिनिटं ट्रेक केलाय. ते समोर दिसतोय ते लोहगड आहे. तो किती वेळेस ट्रेक केलाय लोहगड?
3 वेळेस ट्रेक केला तो मी.
ट्रेक केला ना नंतर किल्ला, आता आपण किल्ल्यावर पोहोचतोय, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. ट्रेक अवघड आहे पण सोप. मित्रांनो, फायनली ट्रेक वरती आलोय आपण किल्ल्यावर. वातावरण बघा.
आलो किल्ल्यावर. हे किल्ल्यावरचे अवशेष आहेत. बघू आपण इथं काय आहे आतमध्ये. हे टाके आहेत वाटतं, कोठारासारखं काहीतरी आहे. पावसाळ्यामुळे पाण्याने फुल भरलं हे.
अवघ्या 5 मिनिटात त्या ठिकाणी लेकरासाठी गड चढू.
मित्रांनो, ह्या किल्ल्यावरच्या जुन्या वास्तू आहेत, तोफा ते आता असं पडलेल्या आहेत इकडे तिकडे. भरपूर तोफा आहेत किल्ल्यावर अशा. अवश्य भेट द्या तुम्ही. वातावरण पण एक नंबर आहे फिरण्यासाठी किल्ला. पहिले आपण हनुमानाची कोरीव मूर्ती पाहणार आहोत इथं खाली मित्रांनो. चला बघू आपण कसं वातावरण आहे बघा बरं पावसाळ्यात. हा या आहे, पावसाळ्यात एक नंबर वातावरण आहे यायला खाली. फक्त जपून शूज वगैरे चांगले वापरा मित्रांनो, कारण पावसाळा असल्यामुळे <clears throat> शेवाळले सगळे दगड वगैरे, त्यामुळे घसरण्याची शक्यता जास्त आहे. तिथं ते समोर दिसतोय का तुम्हाला, तो मुंबई पुणे एक्सप्रेस आहे. हा हा बघा, आता इथून खाली गेलं ना थोडं 2 मिनिटं फक्त जपून चला, पाणी वाहत आहे, शेवाळलेलं आहे सगळं, त्यामुळे आपण काळजी घ्या. इथं हनुमानाची मूर्ती कोरीव दगडांमध्ये. चला मी तुम्हाला मूर्ती दाखवतो आता. ही समोरची मूर्ती मित्रांनो, हीच ती कोरीव मूर्ती. ह्याच्या साईडला एक गुहा आहे.
मध्ये बघायचं का?
चल ना.
इथं अंधार आहे सगळा. आहे इकडं हे पण मस्त आहे अंधार असल्यामुळं. बघा मित्रांनो, पूर्ण पाऊस आहे तरी इकडं एकदम कोरडं राहण्यासारखी सोय आहे ट्रेकसाठी आलात तर. वरती येताना आपण कागद वगैरे आणतो प्लास्टिकच्या बाटल्या. बघा आपण किल्ल्यावर काय अवस्था केली, असा कचरा इकडे तिकडे फेकतो. सोबत घेऊन जायला काय अडचण आहे आपल्याला, तुम्हीच सांगा आता. आपण नाही काळजी घेतली पाहिजे तर कोणी घ्यायची महाराजांच्या किल्ल्यांची. ती कोरीव मूर्ती हनुमानाची प्रसिद्ध, आपण रील्स मध्ये इंस्टाग्रामवर बघू शकतो. आता इकडे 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 जा वर. मित्रांनो, हा धबधबा, इथून पाणी पडतं पायऱ्यांवरून, रील्स काढतो ना आपण, हाच येतो. आता पावसामुळे कमी झालंय पाणी. आणि हा दुसरा रोड आहे ट्रेकसाठी यायला खालून. आपण 20-25 मिनिटाचा ट्रेक आहे.
खूप लांबून येतो तुम्ही.
हा गावातून येतोय पूर्ण, म्हणून थोडा लांब वाटतोय. खालून चालत यावं लागतं आणि इथं आल्यावर थोडं दगडांचा ट्रेक आहे. हा इथं समोर हे.
मित्रांनो, ही जुन्या काळी प्राचीन काळातली तोफ आहे महाराजांच्या किल्ल्यावरची.
हा.
त्या तोफेवर कधी कोणी बसायचं नसतं. हिचा म्हणजे कसं सन्मान करायचा असतो जरा तोफेंचा. हा.
चला आपण महादेवाच्या मंदिराकडे चाललो. थोडा रोड कठीण आहे पण चलो आपण आता, काही नाही, शिव मंदिराकडे जायचंय आपल्याला. मंदिर आहे शिवकालीन, तुम्हाला दाखवतो. इथं समोर समोर हनुमानाचे वगैरे कोरीव हे काम आहे. त्याच्यानंतर इथं हा ध्वज आहे आपला भगवा. हे नंदी, दोन नंदीत मित्रांनो इथं. आपल्याला दोन नंदीचा काही इतिहास माहिती नाही एवढा, पण दोन आहेत. तिथं महादेवाचं मंदिर.
मित्रांनो, हे महाराजांच्या काळातील शिवमंदिर आहे आणि हा शिवकालीन पाणीसाठा आहे किल्ल्यावरचा. त्याला प्राचीन भाषेमध्ये कलोळ असे म्हणतात.
मित्रांनो, हे किल्ल्यावरचं महादेवापासलं मंदिरावरचं वातावरण आहे. बघा आपण, खूप मस्त वातावरण आहे वरती किल्ल्यावर चालू सध्या.
तर मित्रांनो, हे आपले भाऊ खालून आलेले आहेत वरती गडावर सर करून गड, तर त्यांना विचारा त्यांचा म्हणजे अनुभव काय आहे ते.
सांगा.
एक नंबर अनुभव होता.
एक नंबर, मस्त, भारी अनुभव आहे.
नंबर वाटलं मस्त.
भारी अनुभव.
वाटत खेकडे बिकडे होते, मन भारी झालतं.
खेकडे होते का आणखी काय काय होतं?
हा, अजून काय? हा हा, एक नंबर ना.
तरी पण आम्ही लय पाखरं बिखरं होती सगळी, एकच नंबर.
आता धोका जास्त पडलंय.
पब्लिकने यायला पाहिजे का इकडं?
यायलाच पाहिजे.
हा
यायलाच पाहिजे. ज्यांचे वजन झाले त्यांनी तर 100% यायला पाहिजे.
वाघ आला मागून,
आणि हे आपले दोन भाऊ पण आले, त्यांचा पण व्हिडिओ घ्या.
त्यांनी वाघ पाहिलाय वरती,
या या या, लवकर या.
त्यांनी वाघ पाहिलाय वरती.
ट्रेक संपलाय, खाली उतरतोय आपण आता. जवळ आली पार्किंग आपली. तर आजचा ब्लॉग आपण आता इथं संपवतोय, कारण
पब्लिक वरती गेल्यावर खूप मस्त वाटलं बरं का, पण लय हाल होते बघा ट्रेकला, मोकार हाल होते.
नाही नाही, जाताना थोडा हाल होते पण आल्यास मस्त वाटतंय.
मजा वाटते.
थोडं पाणी बॉटल वगैरे कॅरी करत जावा, थोडं स्नॅक्स वगैरे, थोडं स्नॅक्स वगैरे पाणी बॉटल वगैरे कॅरी करत जावा सोबत, नाही खूप बेजारी होती बघा.
आम्ही काहीच नेलं नव्हतं कारण आमचं फर्स्ट टाइम होतं. All the best, thank you.
हा ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइम.
Jai Hind, Jai Maharashtra.
तर चला चला,
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि घंटा दाबायला विसरू नका.
बाय बाय.